नमस्कार. भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टी यांच्यावर बिनबुडाचे आरोप केलेत. खरं तर रोज सकाळी उठायचं, बडबड करायची, खोटे आरोप करायचं ही संजयजी राऊत यांना सवय झालेली दिसते. त्यामुळं नको ते मुद्दे आणि नसलेले मुद्दे उकरून काढण्याचा प्रयत्न संजय राऊत यांच्यामार्फत केला जातोय. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये पराभव होणार याची चाहूल संजय राऊत यांना लागली आणि उबाठा गट आणि मनसेचा पराभव समोर दिसल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप करण्याचा प्रयत्न उबाठा गटाकडनं आणि संजय राऊत यांच्याकडनं केला जातोय. मुंबईकर आणि महाराष्ट्रातील जनता जाणते की महाराष्ट्राचा विकास देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात होतोय आणि मुंबईचा विकास देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुतीच करू शकते. त्यामुळे असे कितीही बिनबुडाचे आरोप केले तरी मुंबईकरांवर त्याचा काहीही परिणाम होणार नाही.
भाजपचा पराभव करण्यासाठी भाजपासोबत आघाडीत असलेले लोक मदत करत असतील तर त्यांचे स्वागत आहे, असं संजय राऊत.
संजय राऊतांचा दावा असा आहे की भारतीय जनता पार्टीचा पराभव युतीमधलीच काही लोक करतायत. तर माझं संजय राऊतांना एवढंच सांगणं आहे, जोपर्यंत महाराष्ट्रातील जनता देवेंद्रजींच्या पाठीशी आहे, जोपर्यंत महाराष्ट्रातील चौदा कोटी लोक भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहेत, तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा पराभव कुणीही करू शकत नाही. संजय राऊत यांनी उबाठा गटात आपली अवस्था काय झाली आहे, नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला सिंगल डिजिटमध्ये देखील जागा मिळाल्या नाहीत. महाराष्ट्रातल्या जनतेनं तुम्हाला तुमची जागा दाखवून दिली आणि भारतीय जनता पार्टीच क्रमांक एकचा पक्ष आहे हे देखील सिद्ध केलं. हे संजय राऊत विसरले असतील तर त्यांना मुना त्यांना मी पुन्हा आठवण करून देतो की महाराष्ट्रातील जनता देवाभाऊंसोबत आहे, उद्धवजी ठाकरेंसोबत नाही.
महाराष्ट्र भाजपाकडून गुंडांचे राज्य चालवले जात आहे, असा आरोप संजय राऊत यांनी केला.
गुंडांची भाषा संजय राऊतांना शोभत नाही. ज्यांनी गुंडगिरी केली होती, ज्यांनी गुंडांना अभय दिलं होतं, जे रोज शंभर कोटी रुपये वसुलीचं टार्गेट करत होते, वाझे काय लादेन आहे का अशा पद्धतीची भाषा करत होते, ते खऱ्या अर्थानं गुंडगिरी करतायत. महाराष्ट्रात गुंडगिरीला थारा नाही, हे देवाभाऊंचं सरकार आहे. जो कोणी गुंड असेल त्याच्यावर निश्चितपणे तातडीनं कारवाई केली जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. संजय राऊत यांनी विनाकारण असे आरोप करू नयेत.
पोलीस यंत्रणा निष्पक्ष नसून खाकी भाजपाची टोळी कार्यरत असल्याचा आरोप संजय राऊत यांनी.
खरं तर संजय राऊतांनी संपूर्ण महाराष्ट्राचा आणि मुंबई पोलिसांचा अपमान केला आहे. ज्या पद्धतीनं पोलिसांना भारतीय भारतीय जनता पार्टीची टोळी म्हणून तुम्ही संबोधित करतात, हा संपूर्णपणे महाराष्ट्र पोलिसांचा, मुंबई पोलिसांचा अपमान आहे. पोलीस कायद्याचं राज्य चालवतात, पोलीस चोवीस तास ड्युटी करून आपल्या सर्वांचं रक्षण करत असतात. असं असताना तुम्ही पोलिसांना अशा पद्धतीचे आरोप करणं, पोलिसांना अशा पद्धतीचे शब्द वापरणं हे अतिशय चुकीचं आहे. याआधी देखील उद्धवजी ठाकरे यांनी पोलिसांचा उल्लेख घरगडी म्हणून केला होता. संजय राऊत, तुम्ही स्वतः घरगडी आहात. तुम्ही अशा पद्धतीनं पोलिसांबद्दल अपशब्द वापरणं हे चुकीचं आहे. महाराष्ट्रातील पोलीस आणि महाराष्ट्रातील जनता तुमचा हा अपमान सहन करणार नाही. ज्या पद्धतीची भाषा तुम्ही पोलिसांबद्दल वापरताय ती अतिशय चुकीची आहे. माझे पोलीस बांधव चोवीस तास उभे राहून आपल्या सगळ्यांचं संरक्षण करतायत. संजय राऊत, तुमचंही संरक्षण पोलीस करतायत. असं असताना पोलिसांबद्दल तुम्ही अपशब्द वापरत असाल तर ते चुकीचं आहे. याबद्दल महाराष्ट्रातील जनता जशास तसं उत्तर देईल.
मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा फरार असल्याचा दावा केलेला आहे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस गुन्हेगारांना अभय देत असल्याचा आरोप केला.
कुणाचाही मुलगा फरार असेल किंवा कुणावरही गुन्हा दाखल असेल तर त्याच्यावर निश्चितपणे कारवाई होईल. हे देवाभाऊंचं सरकार आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत, ते कुणालाही सोडणार नाहीत. कायद्यानुसार जी काही कारवाई करायला हवी ती प्रत्येक प्रकरणात केली जाईल. विनाकारण संजय राऊत यांनी बिनबुडाचे आरोप करू नये, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. भरत गोगावले असतील किंवा इतर कोणी असतील, कायद्याचं राज्य आहे आणि कायदा सर्वांसाठी समान आहे, हेच भारतीय जनता पार्टी आणि देवाभाऊंचं धोरण आहे.
साताऱ्यातील ड्रग्ज कारखान्याचे खरे सूत्रधार मुख्यमंत्री यांना माहीत असल्याचा दावा, तरीही ती माहिती जाणीवपूर्वक लपवली जात असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला.
खरं तर साताऱ्या प्रकरणामध्ये संपूर्ण चौकशी केली. या प्रकरणामध्ये कुठेही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा संबंध नाही, तरीही बादरायण संबंध जोडण्याचा प्रयत्न संजय राऊत यांच्यामार्फत केला जातोय आणि बिनबुडाचे आरोप केले जात आहेत. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्रजींनी याआधीच स्पष्ट केले की या प्रकरणामध्ये एकनाथजी शिंदेंचा काहीही संबंध नाही, तरीही संजय राऊत यांच्याकडनं अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप जाणीवपूर्वक केले जातात. त्यांना माहिती आहे की एखाद्याला बदनाम करण्यासाठी वारंवार खोटं बोला आणि रेटून बोला ही संजय राऊत यांची परंपरा आहे, संजय राऊतांचं धोरण आहे. सातार सातारा प्रकरणामध्ये कुठेही तथ्य नाही, हे पूर्ण तपासातून सिद्ध झालेलं आहे. तरीही संजय राऊत जाणीवपूर्वक खोटे आरोप करतात.
देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात नशेबाज राजकारण सुरू असल्याचा आरोप केला असून हे लोक आम्हाला हिंदुत्व शिकवतायत असे संजय राऊत म्हणाले.
संजय राऊत नशाबाज आणि दगाबाज तुम्ही आहात. महाराष्ट्राला नशेखोरी काय असते सकाळची पत्रकार परिषद ऐकल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला कळतं की नशेखोरी काय असते आणि दगाबाजी काय असते हे उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलंय. दोन हजार एकोणीसमध्ये देवेंद्रजींच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून दगाबाजी उद्धवजींनी दाखवून दिली आणि रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन तुम्ही नशेबाजी काय असतं हे महाराष्ट्राला दाखवून देतायत. त्यामुळे तुम्ही नशेबाजीबद्दल न बोललेलं बरं. सकाळी रोज उठायचं, गांजा ओढायचा आणि पत्रकार परिषद घ्यायची ही तुमची परंपरा आहे आणि हा तुमचा धंदा झालेला आहे. त्यामुळे तुम्ही नशेबाजीबद्दल न बोललेलं बरं. भांडूपच्या गाढव नाक्याचं नेतृत्व करण्याचं काम संजय राऊत तुमच्यामार्फत गेल्या चार पाच वर्षापासून सुरू आहे. त्यामुळे नशेबाजीबद्दल तुम्हाला जास्त माहिती आहे आणि दगाबाजीबद्दल उद्धवजी ठाकरे यांना जास्त माहिती आहे.
भाजपचे लोक आम्हाला हिंदुत्व शिकवतात असे म्हणत भाजपावर दुपटीपणाचा आरोप.
खरं तर या देशामध्ये हिंदुत्वाचा पुढाकार कोणी केला असेल तर भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्व घराघरामध्ये पोहोचवलं, मतदारांना हिंदुत्ववादाच्या माध्यमातून जागं केलं. संजय राऊत, तुमचं हिंदुत्व काय आहे? मुंबईमध्ये मुस्लिम महापौर करणं हे तुमचं हिंदुत्व आहे का? मुंबईमध्ये मराठी माणसांचं घर लुटणं हे तुमचं हिंदुत्व आहे का? एका महिलेला अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करणं संजय राऊत हे तुमचं हिंदुत्व आहे का? पत्राचाळीमध्ये लोकांची घरं लुटणं तुमचं हिंदुत्व आहे का? सर्वसामान्य मराठी माणसाला बेदम मारहाण करणं हे तुमचं हिंदुत्व आहे का? करोडो रुपयाचा खिश खिचडी घोटाळा करणं हे तुमचं हिंदुत्व आहे का? सर्वसामान्य मुंबईकर करोडांच्या काळात मरत असताना स्वतःची घरं भरणं हे संजय राऊत तुमचं हिंदुत्व आहे का? मुंबईमध्ये अजान स्पर्धा भरणं हे तुमचं हिंदुत्व आहे का? मुंबईमध्ये नमाज पठण स्पर्धेचं आयोजन करणं हे तुमचं हिंदुत्व आहे का? मुंबईतलं मराठी भवन बाजूला करून उर्दू भवन निर्मिती करणं हे तुमचं हिंदुत्व आहे का? मराठी माणसाला खड्ड्यात घालून इतरांना कंत्राट देणं हे तुमचं हिंदुत्व आहे का? सर्वसामान्य मराठी माणसांची घरं लुटायची आणि मातोश्री टू बांधायची, संजय राऊत हे तुमचं हिंदुत्व आहे का? याचं उत्तर द्या. भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. देवाभाऊ सुरुवातीपासून हिंदुत्ववादी नेते आहेत. देवाभाऊंनी फक्त हिंदुत्व पुढं केलं नाही तर मुंबईचा विकास केला. आम्ही राम मंदिर बांधलं, याशिवाय तीनशे सत्तर सारखं कलम हटवलं.
ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान सातत्यानं काँग्रेस करतंय त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसणं, त्या राहुल गांधींचा उदो उदो करणं हे संजय राऊतांचं हिंदुत्व आहे का? याचं उत्तर आधी संजय राऊतांनी द्यावं. भारतीय जनता पार्टी हिंदुत्व देखील चालवते आणि विकास देखील करते. सबका साथ, सबका प्रयास, सबका विकास हे भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे. त्यामुळं आम्ही हिंदुत्वाचा नारा देतो. त्याचबरोबर मेट्रो असेल, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, मुंबईतले रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल, हे सगळं भारतीय जनता पार्टी आणि महायुती करते. संजय राऊत, तुमचं हिंदुत्व कुठं आहे? तुमचं हिंदुत्व राशीद मामूला शिव उबाठा गटामध्ये प्रवेश देण्यामध्ये आहे. ज्या राशीद मामूनी संभाजी छत्रपती संभाजीनगरच्या नामांतराचा विरोध केला होता त्या राशीद मामूला तुम्ही मातोश्रीमध्ये बसवता, बिर्याणी खाऊ घालता, हे तुमचं हिंदुत्व आहे का? मुंबईच्या बॉम्बस्फोटामधला आरोपी दोषी ज्याला शिक्षा झाली होती अशा माणसाला तुम्ही प्रचारामध्ये बोलवलं होतं, हे तुमचं हिंदुत्व आहे का? याचं उत्तर उबाठा गट आणि संजय राऊतांनी दिलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद.